बातमी भिवंडीची आहे, तितकीच धक्कादायक आणि अ, अतिशय अ, घृणा आणणारी अशी ही बातमी आहे. हॉटेलमधल्या चटणीत मेलेल्या माशा आणि किडे आढळलेले आहेत. भिवंडीच्या गोल्डन हॉटेलमधली ही किळसवाणी अ, घटना आहे. हिरव्या आणि गोड चटणीमध्ये या माशा, मेलेल्या माशा आणि किडे आढळले होते. महापालिका प्रशासन या संदर्भात आता कारवाई करणार का, हा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. अनिल गजरे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत उपस्थित आहेत. फोनद्वारे आपण त्यांच्याशी संपर्क करूयात. अनिल, काय माहिती आहे, अलीकडे अ, हॉटेलमध्ये हायजीनची समस्या जी आहे ती डोकं वर काढताना दिसते. अ, आल्या दिवसाला आपण या प्रकारच्या घटना पाहतोय. कुठे हॉटेलमध्ये टेबलमध्ये टेबलवर जी डिश येते त्याच्यावर किडे, मुंग्या, आळ्या किंवा मग मेलेली झुरळं, उंदीरपर्यंत सापडतायत. काय सांगशील या घटनेविषयी?
नक्कीच स्नेहा, भिवंडीतील दिवाणशाह दर्गा या परिसरामध्ये रात्री उशिरा चालणाऱ्या या हॉटेलची घटना आहे. या हॉटेलचं नाव गोल्डन हॉटेल असं आहे. एका एका कर्मचारी म्हणजे जो कामगार होता तो खायला गेला होता, तर त्यावेळेस हिरवी आणि लाल चटणीमध्ये मेलेल्या माशा आणि किडे सापडले होते. स्नेहा, याच्यावरती महापालिका काय ऍक्शन घेते हेच पाहायला लागणार आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय भिवंडीतलं हे गोल्डन हॉटेल आहे आणि यात चटणीमध्ये मेलेल्या माशा सापडलेल्या आहेत आणि किडे आढळलेले आहेत.